तिला घरी जाऊन आपण चांगला चोप देऊ, है ना शिवन्या? आठवण आली आहे शिवन्याला उकाची, है ना शिवन्या? उका ए शिवन्या, तुला उकाची आठवण आली? हा, तिला कॉल करायचा, करायचा कॉल. आणि ऋषाची आठवण नाही आली का? मग तू
मी लुच्या बघते ना.
मामा बोलायचं.
नाही, लुच्या बघते मी.
आगाव शिवन्या.
अगा.
चल जेवायला जाऊया, चल. तर विकास मामाची डिश आलेली आहे. जेवण झाल्यानंतर तसेच आम्ही रॉक गार्डनसाठी निघालो. तर गाईस, आपण आता रॉक गार्डनला आलेलो आहोत. आम्ही पण आज जाऊन बघितलेले नाहीये, तर आपण आता जाऊन बघूयात. शिवन्या आता झोपेतून उठली आहे, पूर्ण हँग ओव्हर आहे. तर गाईस, इथे मिळत आहे स्मोकी बिस्किट. तर आता आपण आर्यला ट्राय करूयात तो बिस्किट कसा लागतोय. त्याच्यातून वाफ निघत होती म्हणून शिवन्या खूपच घाबरत होती ते खाण्यासाठी. तिने तर शेवटपर्यंत खाल्लंच नाही.
तू घे, तू घे.
आर्य मात्र खूप एन्जॉय करत होता खाता वेळेस. आणि शिवन्याने हट्ट केल्याबरोबर बाबांनी तिला ईगल घेऊन दिला.
ये उडव उडा वरती उडा.
ईगलसोबत खूपच खुश होती शिवन्या, बघू शकता तुम्ही. तर हा आहे रॉक गार्डनच्या बाहेरचा नजारा. इथे सगळे छोटे छोटे फूड स्नॅक्स शॉप्स आहेत. लगेच पुढे गेल्यानंतर तिथे तिकीट काउंटर होतं. शिवन्या ईगलसोबत खूपच खुश होती. चालता चालता बिचारा ईगल कधी उडून गेला शिवन्याला समजलंच नाही.
त्या शिवण्याचा ईगल गेला. काय ग खुशी, आता काय ग?
ईगल उडाला म्हणून शिवन्या नाराज झाली. तिला वाटलं आता बाबा परत घेऊन देतील.
गेला ना.
रूमवरती डिनर वगैरे झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट बीचवरती गेलो.
तुम्ही बघू शकता, इथे रेस लागलेली आहे बोराडे आणि गवळे यांच्यामध्ये. आणि अरे, काय चाललंय?
तो बोलतोय ना, तू बोलणार ना? मी बोलतो. वन टू थ्री ला सुद्धा. One two three.
तर गाईस तुम्ही बघू शकता बोराडे आणि विकास गवळे गेलेले आहेत. बघूया त्याच्यामध्ये कोण विनर होत आहे ते. बघूयात बघूयात. विकास भाऊ गवळे नी पाच हजाराचा चषक आणि पाच हजार रुपये पटकावल्याची ते बातमी जी चोवीस तासला आलेली आहे. आणि त्याचबरोबर बोराडे दादा हारलेले आहेत, त्यांचा दारुण पराभव झालेला इथे तुम्हाला दिसून येईल. आणि हे गवळे भाऊ दारुण जिंकलेले आहेत, तर त्यांच्या आमच्या ग्रुपच्या वतीने त्यांचं सहर्ष आभार आणि त्यांना दोन रुपयाचं दोन रुपयाचं बक्षीस देऊन त्यांचा आम्ही आभार इथे व्यक्त करत आहोत. तुम्हाला काय बोलायचं, तुमचे दोन शब्द सांगा. तर विकास भाऊ गवळे, तुम्ही याच्याबद्दल काय बोलू इच्छिता की आज एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये तुम्ही विनर झालेला आहात प्रथम क्रमांकाने आज, तर तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल?
आवड होती आणि शर्यत जिंकणं माझं स्वप्न होतं. मी तसं माझ्या घरच्यांना प्रॉमिस केलं होतं, एक तर मी शर्यत जिंकणार, आता घरी तोंड दाखवणार नाही. म्हणजे शर्यत जिंकलोय, मला खूप बरं वाटतंय. ते अनेक हिंद केसरी पुरस्कार जिंकलेले आहेत, पण त्यांना तोडीस तोड देऊन मी आज जिंकलोय, ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. जय महाराष्ट्र.
हा, तर किरण दादा.
किरण दादा, आज तुमचा दारुण पराभव झालेला आहे, तर याबद्दल तुम्ही काय वार्ता कराल?
बायकोनी जेवायला नव्हतं दिलं व्यवस्थित आज.
तर मला तर असं समजलं की तुम्ही सगळे मालवणला आलेला आहात, त्याच्यामुळे जेवण सध्या तुम्ही बाहेरच खाताय, तर बायकोचं नाव घेऊन तिचं नाव बदनाम करण्याची तुम्ही जी
षडयंत्र तुम्ही जे
षडयंत्र जे तुम्ही रचलेलं आहे ते भव्य महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे भाऊ. तर कृपया तुमची हार तुम्ही मान्य करा.
शेंगदाणा पेंड कमी पडली मध्ये मला असं वाटतं की किरण रिजूंना या ठिकाणी शेंगदाणा पेंड कमी पडलेली आहे. आणि विकास गवळे जे आहेत, हा बैल जो आहे तो रानावनात चरायला जात असतो नेहमी, त्यामुळे त्याला कसं आहे की त्याला जास्ती पळायची आता सवय लागली आहे आणि त्यांची एक वेगळी ओळख आहे. आई गावदेवी प्रसन्न दर्शनाताई सावंत तांबटीवाडी यांचा तो साज आहे आणि दर्शनाताई यांच्या चेहऱ्यावरती एक स्मित असते. त्या स्वतः आता गाडा हाकलण्याच्या तयारीत आहेत. फक्त टांगापट्टी घोडेफार त्यांचे होऊ नयेत एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
दर्शनाताई सावंत इथे आपल्याला हजर असल्याची एक कुणकुण लागलेली आहे, तर आपण बघूया त्याचे चार शब्द या विजयी माणसाबद्दल काय आहेत.
मोलाचे शब्द. आई गावदेवी प्रसन्न दर्शनाताई सावंत.
तुम्हाला तर माहितीच आहे.
तुम्हाला तुम्हाला तर माहितीच आहे, आज इथे मला
तू बोला, तू बोलतो. डोळ्याचं डोळ्याचं पारणं
डोळ्याचे पारणं फेडणारी अशी शर्यत बघायला मिळाली आणि तिथे
किरण बैल आणि की विकास बैल, असं बोल, असं बोल. एक बाणा एक खबरा बैल, बांड्या आणि
तर बघू शकता दर्शनाताईला त्यांचाच कौतुक अनावर झालं आणि त्यांचं भाषण त्यांनी इथे संपवला.
धन्यवाद ताई, धन्यवाद का ताई, ताई धन्यवाद का ताई.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आई गावदेवी. आता खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांची मुलाखत घेतली, पण ज्या खऱ्या पडद्यामागच्या कलाकार आहेत, ज्या खरंच आधारस्तंभ आणि आपण त्यांना परफेक्ट नियोजनमध्ये नेहमीच उल्लेख त्यांचा करतो, अशा आमच्या प्रतीक्षाताई बोराडे त्या पण आता इथे उपस्थित आहेत.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षाताई बोराडे. तुम्ही सगळेजण मला ओळखतात. तर आता ह्या शर्तीमध्ये विजय झालेला बैल म्हणजे विकास गवळे आणि पराभव झालेला बैल म्हणजे किरण दादा बोराडे. तर यांचं वैशिष्ट्य असं की हा शर्तीत नेहमीच हरणारा बैल
खूप वेळ आहे त्या बैलाला. दोन्ही आमच्या घरचे बैल सांग ना असं.
त्या बैलाने त्याच्या बायकोवरती हात घेतलेला आहे.
ते काय आम्ही कोकण मालवणला फिरायला आलो त्या बैलांनी.
पेट घ्यायला दिलेली नाहीये. आता आल तरी त्याच्या बायकोवरती घेता. पण विकास भाऊ गवली यांचं मला कौतुक वाटतं ह्या गोष्टी.
तो दादा मी घेऊन जाते हा. माझ्या आहे तो, माझा माझ्या आहे तो दादा, माझ्या आहे, मी घेऊन जाते. दादाला राहू दे ना इकडे. अरे बापरे दादा, दादाला घेऊन जाते ना. मग तू राहा आमच्याकडे. मला खायला खाल्लंस काय आणलंस खायला? मग माऊ मग मी मग तिला राहू देते दीदीला, तू जा हा. मग ठेवू तिला, दादाला ठेवू. दादा राहणार आहे ना? दादा माझा आहे. दादा राहणार आहेस ना तू माझ्यासोबत?
आधी ये इकडे, आधी लवकर.
दादा चल, दादा चल या तुझ्या माझ्या आहे, चल चल, bye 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 चल. हो जाते, त्याला घेऊन जाऊ ना. हा हा.
हॅलो गाईज, तर आजचा आहे चौथा दिवस आणि आम्ही आलो आहोत बीचवर. तर आम्ही चाललो आहोत फोटोशूटसाठी, कारण अ, बरेच दिवस झाले, चौथा दिवस आजचा आणि खूप दिवस झाले पण आम्ही फोटो काही इतके छान छान काढले नाही. तर आज खास आम्ही सगळेजण रेडी आहोत फोटोशूटसाठी. सगळ्या पियर आहेत इथे, शिवन्या, आर्य, आर्यचे बाबा आणि मी, अशा आमच्या पियर आम्ही केलेल्या आहेत. तर त्याच्यावरती आम्ही फोटो काढणार आहोत. तर चला मग आपण जाऊया.
त्यानंतर शिवन्याच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूब सेलिब्रेशनसाठी आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो.
हॅलो एव्हरीवन, तर आज आपल्या शिवन्याच्या एटी के इन्स्टा फॉलोअर्स आणि सेवन्टी फाय यूट्यूब सबस्क्रायबर आपण त्याचं सेलिब्रेशन करत आहोत. तर thank you so much guys, आज तुमच्यामुळेच एवढं सगळं शक्य झालं आहे. असंच प्रेम शिवन्याला याच्या पुढेही देत राहा. Thank you. बोल शिवन्या. Congratulation
And celebrations.
तिला करा.
इकडे बघ.
अशा प्रकारे तिथलं सेलिब्रेशन झालं, डिनर झाला आणि आम्ही जायला निघालो. तेवढ्यात हॉटेलचे मॅनेजर आहेत, त्यांनी शिवन्याला ओळखलं आणि त्यांनी आणि त्यांनी शिवन्यासोबत सेल्फी घेतली. सुट्ट्या आपल्या संपलेल्या आहेत, तर आता घरी जायची तयारी.
तर अशा प्रकारे आपली मालवणची ट्रिप संपलेली आहे. तर आता घरची वाट, तर जाऊयात मग. बाय.
तुझी बाय कर.
पुढे.
आरच्या बाबा.
बाय.
व्हिडिओ आवडली असेल तर कमेंट नक्की करा, लाईक आणि शेअरही करा. बाय.